या कोल्हापूर नगरीला थोर महापुरुषांचा, साधू संतांचा, देवी देवतांचा इतिहास लाभलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी किल्ले पन्हाळा हा कोल्हापूर जिल्ह्यातच आहे. दख्खनचा राजा ज्योतिबा या देवाचं वास्तव्य कोल्हापूर जवळील नगरीत आहे आणि करवीर निवासिनी आई महालक्ष्मीचं देवस्थान खुद्द कोल्हापुरातच आहे. या देवदेवतांच्या आशीर्वादानं कोल्हापूर नगरी सुख, शांती आणि समाधानानं उजळून गेल्यासारखी वाटते. इथल्या डोंगररांगातही देवी देवतांचा वास असल्यासारखा भासतो. आम्ही अशाच एका देवाच्या भेटीला जातोय. कोल्हापूरपासून जवळपास असलेलं हे एक देवाचं मंदिर आहे. नमस्कार मित्रांनो, स्मार्ट आरोही या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मी अगदी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, सध्या श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये खऱ्या अर्थानं शंकराची पूजा केली जाते, भगवान शिवशंकराची आराधना केली जाते आणि या दिवसाचे औचित्य राखून आम्ही या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यामधील असलेलं हिल स्टेशनवरील शंभू महादेवाचं मंदिराचं दर्शन घेणार आहोत. तर आपण आता अधिक वेळ न घालवता आता थेट शंभू महादेवाचं दर्शन घेऊया. आमचा प्रवास सुरू झाला कोल्हापुरातील सर्वांना हवा हवासा वाटणारा रंकाळा तलावापासून. सकाळच्या सत्रात इथं फारशी गर्दी नसते, पण संध्याकाळी मात्र थंडगार हवा खायला, मनसोक्त फेरफटका मारायला आणि मनमुराद आनंद घ्यायला कोल्हापूरकर इथं गर्दी करत असतात. रंकाळा बघण्याची इच्छा बाजूला ठेवून आम्ही इच्छित स्थळी जाण्यासाठी निघालोय.
सध्या पाऊस कमी आहे, रस्ता साफ आहे. आमची मोटरसायकल चांगलाच वेग पकडत आहे. बालिंगा गावामधून आम्ही निघालोय. कोल्हापूरपासून ते आम्ही जाणारे ठिकाण सर्वसाधारणपणे वीस ते बावीस किलोमीटर अंतरावर आहे. सध्या मी आता आहे वाघोबावाडीजवळच्या डोंगरात. वरुण राजाच्या कृपादृष्टीने आणि हिरवीगार गर्द वनराईने निर्माण झालेली सौंदर्याची जादूचा मोह आवरत मी पुढे पुढे निघालो आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील धोंडेवाडी हे एक गाव आणि या धोंडेवाडी गावाजवळ सातेरी या ठिकाणी महादेवाचं मंदिरा मंदिर वसलेलं आहे. खरे पाहता हे एक छोटंसं खेडं आहे, पण इथला परिसर जर बघितला तर आपणाला वाटतं की आपण कुठे हिमालयात तर आलो नाही ना. खरंच हा परिसर, हा निसर्ग इतका मोहक आहे, इतका निसर्गरम्य आहे, तर आपणाला स्वर्गाची अनुभूती येते. आम्ही शंभू महादेवाच्या दर्शनासाठी वेडी वाकडे वळणे सर करत करत शेवटी वाघोबावाडीमधील डोंगरामध्ये पोहोचलो. तेथील निसर्गरम्य वातावरण आणि संत गतीने वाहत असणारा पाझर तलावाने मन अगदी कसं प्रसन्न आणि भरभरून आलं. आता आपण शंभू महादेवाचं दर्शन घेण्यासाठी वेडी वाकडी वळणे सर करत करत उंचच उंच अशा डोंगराच्या पायथ्याशी आपण आलो आहोत. म्हणजे या ठिकाणी आपल्याला दिसत आहे एक तलाव. तर हा तलाव भक्तजनांच्या स्वागतासाठी जणू नेहमी संत गतीने वाहत असल्यासारखा आपणाला दिसून येतो. जे मंदिर आहे ते मंदिर डोंगराच्या उंच उंच भागात आहे. आता आपण या डोंगराच्या पायथ्याशी आहोत. चला तर मग आपला प्रवास असाच चालू ठेवूया. महादेवाचं मंदिर उंचच उंच डोंगरामध्ये वसलेलं आहे आणि या महादेवाच्या मंदिरासाठी दर्शनासाठी जात असताना डोंगराच्या पायथ्याशी आपणाला निसर्गाने तयार केलेला एक सुंदर निसर्गरम्य देखावा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. आणि या देखाव्याचं दर्शन आज आपण या युट्यूबच्या माध्यमातून आपणाला पाहावयास मिळणार आहे. तर तुम्ही पाहू शकता की असा हा उंचच उंच डोंगरामध्ये एक वाहणारा संत गतीने असा वाहणारा झरा तयार झालेला आहे. आणि असा हा झरा नेहमीच महादेवाच्या मंदिरासाठी जी भक्तजन येणारी जाणारी जी भक्तजन असतात ती भक्तजन त्या भक्तजनासाठी नेहमीच हा झरा स्वागतासाठी सदैव खळखळून असा वाहत असलेला आपणाला दिसून येतो. तर एक नजर या निसर्गाने तयार केलेल्या झऱ्यावरती.
पावसाळ्यात आणि हिवाळ्यात जर आपण विचार केला तर या ठिकाणी धुके हे सर्वत्र या परिसरावरती, या निसर्गावरती एक पांघरलेलं असतं. त्याच पद्धतीने या डोंगर रांगामध्ये घनदाट हिरवी गर्द राई, झाडे झुडपे यामुळे सगळीकडे हिरवळच हिरवळीचं वातावरण दिसून येतं. एकंदरीत हा परिसर खूप मोहक आहे, मनाला आनंद देणारा आहे आणि स्वर्गाहून खूपच निराळा आहे. माझ्यासमोर दिसतोय तो आहे महादेवाचा डोंगर. अशा भोलेनाथाचं अस्तित्व उंच उंच डोंगरावरती आहे. इथलं वैशिष्ट्य म्हणजे इथं दोन देवस्थान आहेत. डोंगराच्या पायथ्याशी सातेरी देवीचं मंदिर आहे आणि इथून थोड्या अंतरावर उंचच उंच डोंगरावर शंभू महादेवाचं मंदिर आहे. हे मंदिर अलीकडच्या काळात खूपच नावानु नावारूपास आलंय. मंदिराच्या सभोवताली घनदाट वृक्षांनी, गर्द झाडींनी हिरवागार शालू नेसून जणू आपल्या स्वागताला सदैव तत्पर असल्याचे भासत असल्याचा आपणाला भास होत असतो. आता आपण आलेलो आहोत सातेरी देवीच्या मंदिराच्या दारासमोर. शंभू महादेवाच्या दर्शनासाठी जात असताना डोंगराच्या पायथ्याशी खऱ्या अर्थानं हे सातेरी देवीचं मंदिर वसलेलं आहे. आता आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सातेरी देवीचं दर्शन घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता की हे मंदिर खूप प्राचीन आहे, खूप जुनं आहे. देवीचा गाभारा देवी देवतांच्या आशीर्वादानं पावन झाला आहे. इथं लोक वेगवेगळी आख्यायिका सांगतात. एका आख्यायिकानुसार येथील शेजारील गावातील सात मुली अचानक गायब झाल्याने या स्थळाचं नाव सातेरी असे पडलं. आता आपण सातेरी देवीच्या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आपण आलो आहोत आणि या गाभाऱ्यातील मनोभावी भक्ती करणारे जे गुरव आहेत त्या गुरुवांची या ठिकाणी आपण मुलाखत घेणार आहोत. Sateri Devi कशा प्रकटी झाल्या, त्याच पद्धतीने त्यांना सातेरी हे नाव कसं पडलं, हे आपण सगळी गोष्ट किंवा ही आख्यायिका आपण त्यांच्या तोंडातून ऐकणार आहोत.
नमस्कार, मी विष्णू कराळे. मी इथं गुरु आहे आणि या बाया बीडच्या पाटलांच्या इथं त्या टायमात मुलीसनी आण खायला मिळत नव्हतं, हे नव्हतं म्हणून बाबानं इथं डोंगरात करवंद तोडायला आणलीत आणि त्या बाया इथं करवंद तोडायला लावल्या आणि बाबानं डबा बांधला आणि ते खाड खाड वाजल तसा बाबानं काय बाबा हाय आमचा, बाबा हाय आमचा म्हणीत त्यांनी हे केलं, करवंद तोडायला लागल्या. बाबा गेला आणि ह्या बाया अंधार पडला आणि याला बाडल्या आणि आरडा वरडायला लागल्यानंतर थोरल्या बहिणीनं पोटीशी धरल्या, सरूसरने घेतल्या आणि भणी भणी रात्रीला तिथं बसल्यानंतर त्या बाराच्या टायमात गैब झाल्या, त्यांच्या शिळा झाल्या. सकाळी उठून बाबा पोरगी पोरी काय करते म्हणून बघायला आला तर पोरींच्या शिळा झाल्या त्या टायमात.
Living life every day, late at night, not okay. All I want, and I pray.
या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे हे संपूर्ण मंदिर पांढऱ्या रंगाने रंगवलेलं आहे. रंगवलेलं मंदिर आणि आजूबाजूचा निसर्ग यामुळं एवढं मोहक असं वातावरण बनतं की जणू काय आपण हिमालयामध्ये असल्याची आपणाला प्रचिती येते. इथला नंदी तुमच्या स्वागताला सदैव उभा राहिलेला दिसून येतो. तुम्हाला तर माहितीच आहे, कोणत्याही महादेवाच्या मंदिरात दर्शन घ्यायचं असेल तर सर्वप्रथम नंदीचं दर्शन घ्यावं लागतं. हा भला मोठा नंदी उंचच उंच उभा राहून साऱ्या पंचक्रोशीची राखण करतोय की काय असं आपणाला वाटतं. शंभू महादेवाचं दर्शन घेण्यासाठी आपणाला पायऱ्या चढून वरती जावं लागतं. हे ठिकाण अतिशय उंच असल्यामुळे चारी बाजूनी वाटा आहेत. या मंदिराच्या आतील बाजूस गुहा असल्यामुळे पांढऱ्या रंगाने रंगवले आहे. आजच्या काळात या मंदिरासारखं हुबेहूब दुसरं मंदिर बनवणं म्हणजे साक्षात ब्रह्मदेवाने पृथ्वीवर अवतरून मंदिर स्थापन करून पुन्हा स्वर्गलोकी जाण्यासारखे असेल. मंदिर म्हणजे एक गुहाच आहे. ही गुहा पांडवकालीन असल्याचं सांगितलं जातंय. महादेवाच्या गुहेला लागून अलीकडेच प्रतिष्ठापना केलेली गणेश मूर्ती आहे आणि पार्वती देवीचं मंदिर देखील आहे. एकंदरीत पाहता या मंदिरामध्ये शिवशंकर, पार्वती माता गणेशजी हे एकत्रित परिवार वास्तव करत असल्याचे दिसून येतात. या मंदिराचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये नेहमी त्या त्या ऋतूमध्ये हे नेहमी पाझरत असतं. जर तुम्ही या ठिकाणी जर विचार केला तर हे आता सध्या पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्यामध्ये हे पाझरत असल्याचं आपणाला दिसून येते. खूप अद्भुत असं आहे, कारण एकाच खडकामध्ये हे मंदिर कोरलेलं दिसून येतं. या मंदिरामध्ये श्री गणेश, माता पार्वती आणि प्रत्यक्ष शिवशंभो हे वास करतात आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये या देवदेवतांचं या ठिकाणी आशीर्वाद आहे, कृपादृष्टी आहे. खऱ्या अर्थानं खरंच ही जी भूमी आहे ही भूमी या मंदिरामुळं पावन झालेली आपणाला दिसून येते. मित्रांनो, अलीकडेच नावारूपास आलेले या शंभू महादेवाच्या मंदिराचं दर्शन घेऊन, या आजूबाजूच्या निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घेऊन आता पाय खूप थकले आहेत. मन घराच्या दिशेने धावत आहे. गाडीचा वेग आपोआपच वाढत आहे. आम्ही डोंगर माथ्यावरून कोल्हापूरच्या दिशेने जात आहे. पण जाता जाता आपण एका रहस्यमय मंदिराला भेट देणार आहोत. या शंभू महादेवाच्या मंदिराच्या पायथ्याशी जाता जाता आणखी एका आपण मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी आलो आहोत. हे मंदिर आहे नागदेवतेचं. तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल ही नागदेवता तेवीस फणी, तेरा फूट लांबी आणि तीन फूट उंची आणि सात फूट रुंदी अशी अवाढव्य स्वरूपाची आपल्याला असलेली दिसून येते. या मंदिराची आख्यायिका अशी सांगण्यात येते की प्राचीन काळी या मंदिराची स्थापना करण्यात आली आणि त्या प्राचीन काळामध्ये एका ऋषीला देवदेवतांनी शाप देण्यात आला होता आणि शापित ऋषी आज पावेतो अजून सुद्धा या मंदिरामध्ये वास्तव करत आहे. त्याच पद्धतीने असा हा शापित ऋषी या शापापासून अजूनही मुक्त झालेला नाही. खरोखरच हे एक मंदिर एक प्राचीन काळातील आहे आणि या मंदिराला इतिहास सुद्धा तेवढाच भक्कम आहे. इथल्या निसर्गमय परिसराचा निरोप घेऊन आम्ही आता निघालोय थेट कोल्हापूरच्या दिशेने. तुम्हाला जर या मंदिराला भेट द्यायची असेल तर तुम्हाला तीन मार्ग सांगतो. एक म्हणजे कोल्हापूरमधून रंकाळा, बालिंगा, पाडळी, कसबा बीड, गणेशवाडी मार्गे जाऊ शकता.
दुसरा म्हणजे गगनबावडा रोड. या मार्गे तुम्ही कुडित्रे साखर कारखान्यावरून सांगरूळ गावावरून जाऊ शकता. आणि तिसरा म्हणजे राधानगरी रोड. या मार्गे पिरवाडी, वाशी, शेळकेवाडी, महे, कसबा बीड, गणेशवाडी मार्गे जाऊ शकता. पण या ठिकाणाला आवर्जून एकदा भेट द्या. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करून बेल आयकॉन प्रेस करा, कारण तुमचं एक सबस्क्राईब आम्हाला नवनवीन व्हिडिओ करायला प्रेरणा देऊन जातं.